नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत Mumbai. मुंबईमध्ये सध्या lok sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नेते मंडळी जोरदार प्रचार करण्यात व्यग्र आहेत, पण या सगळ्यातच मुंबईकरांची आरोग्य व्यवस्था वाऱ्यावर सोडली गेली आहे का, असा प्रश्न उपस्थित व्हावा अशी परिस्थिती मुंबईतल्या Girgaon भागात घडली आहे. Girgaon मध्ये असलेल्या पालिकेच्या आपला दवाखान्यामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय आणि ती नेमकी काय घटना आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पहा.
किती वाजता गेले डॉक्टर?
हे 1 वाजता गेले.
1 वाजता गेले. म्हणजे टायमिंग आहे 4 वाजेपर्यंत. आणि आता इथे डॉक्टर पण नाही आणि कंपाऊंडर पण नाही ना?
नाही, फार्मसीचं जे ते हे असतात ना, जे म्हणतात ना, फार्मसी सध्या कोण नाही इथे.
तुम्ही काय करता इथे मग?
मी इथे ड्रेसर म्हणून आहे, म्हणजे रजिस्टर नाही.
अच्छा, मग आता एखादा पेशंट आला तर काय करणार तुम्ही?
मी काय करू शकत नाही. तुम्हाला काय आहे? कोणाला काय त्रास, कोणाला आहे सध्या? कोणाला त्रास आहे तुम्हाला?
मलाच त्रास आहे समजा.
मी विचारतो डॉक्टरांना, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट.
काय नाव डॉक्टरांचं?
आमच्या इथले ते इथले नाही, तिकडे पादरपडला आहे.
तर तुम्हाला नाव माहिती असेल ना?
मी त्या अग्रवाला, मी त्यांना फोन करतो.
महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कोणी नाही आहे इथे.
हॅलो हॅलो, अरे ऐक ना.
4 वाजेपर्यंत परवानगी असताना पूर्ण दवाखाना रिकामा आहे.
अरे मी काय बोलतोय, माझ्या भावाला ना जरा काम पाहिजे होतं, तर मी तुला पाठवतो ते, तर तू जरा बघ ना.
सगळी कामं इथे फोनवरून चालतात. पेशंटला औषध वगैरे देण्याची.
जरा बघ, मी तुला पाठवतो तुझ्या.
डॉक्टर स्वतः हजर नाही आहेत.
डॉक्टर नाही, औषध पण नाही आहे. तर काय करायचं त्यांना? पैसे टाकले चालू. हा, नाही, हो, काका. हो. एक मिनिट, डॉक्टरांनी बोला.
व्हिडिओत आपण पाहिलं तसं आपला दवाखानामधला कर्मचारी हा रुग्णांची नोंद घेणारा कर्मचारी आहे. 4 वाजेपर्यंत डॉक्टर रुग्णालयात उपस्थित असणं अपेक्षित असताना ते 1 वाजताच इलेक्शनच्या ड्युटीसाठी गेल्याचं कर्मचारी सांगतोय. बरं, तिथून रुग्णानं डॉक्टरांना फोन केला असता डॉक्टरांनी चक्क या कर्मचाऱ्यालाच फोनवरूनच औषधांची नावं सांगून ती रुग्णाला द्यायला सांगितली.
नंतर औषधं बघा मॅडम,
हाँ, बोला. हाँ, नहीं नहीं, ऐसे नहीं है. तो क्या करूँ?
औषध द्या ना कुठलं मला.
आप पेपर निकाल के क्या बात है, डॉक्टर नहीं तो कैसे देंगे? हाँ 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 हाँ, ठीक है. हाँ, कौन कौन सा गोली? हाँ, हाँ, सिट्राजिन ओमिल आणि और और PCM ठीक है, ओके. अभिषेक है अंदर बैठा है. अरे यार, कौन ये बोल रहे थे, कोरोना भी ऐसा चलता है, आप बोलो करो. अभिषेक को देता है अभिषेक.
ते सांगताय तो द्या.
हां
जाओ फिर देतो.
हां हां हां, मग पॅरासिटामॉल देऊ,
सिरप पण दे, सिरप.
सिट्रिजिन देऊ ना? हां हां हां. किती दिवसाचं देऊ सिट्रिजिन? दोन, एकच? हां हां हां. ओमिक्स देऊ. किती, दोन देऊ? एकच गोळी? हां, चालेल चालेल. पॅरासिटामॉल ते दोन टाइम देऊ ना? हो, मग ते 7 गोळ्या देऊ ना? चालेल चालेल, ओके. हो, हां, चालेल, देतो. हां, चला. हां दादा, कफ सिरपसाठी आपला बॉटल हां आहे बघ. मोठी चालेल काय?
अरे दे ना आता एक बॉटल. हा.
चालेल बॉटल तुला?
हां, दे, चालेल. केस पेपर काढ. केस पेपर नाही तर कसं करणार मी येऊन गेलो ते?
उद्या ये बोल, उद्या डॉक्टर येतील ना तेव्हा यायला सांगितलं. मॅडम मॅडम इथं आहेत ना आमच्या, तिकडे गेल्या, त्यांची ड्युटी तिकडे लागली.
अरे केस पेपर दे ना. हां, हो हो, पण केस पेपर काढ.
काढ ना मामा, मामाकडे काढ ना.
असं औषध देणं रिस्की आहे ना.
डॉक्टर इलेक्शन ड्युटीला गेल्यानं Girgaon च्या दवाखान्यात असा हा रामभरोसे कारभार सुरू आहे. इतकंच नव्हे तर औषधं घेतल्यानंतर रुग्णांची अधिकृत नोंद रजिस्टरमध्ये करण्यास कर्मचारीही तयार होईना.
पेपर काढणार नाही.
कसं काढणार तुम्ही? नाही काढू शकत.
मग हे नाव न देता ही औषधं कशी? नोंद पाहिजे ना. मग येऊन गेलं मला कळलं पाहिजे ना.
ते आम्ही सांगू, तुम्ही फक्त आम्ही ओळख असली बस झालं.
तुम्ही केस पेपर देऊ नका, नावाची तर नोंद करा. तेच सांगतोय तुम्हाला.
नाव मी एका साईडला लिहून ठेवतो.
हां, नाव लिहून घ्या ना. मी चांगलं तुम्हाला सांगतो तर तुम्ही ऐकत नाही.
मग कसं नाही, बिना मी कसं हा पेपर देऊ शकत नाही तुम्हाला.
आता तू पेपर नका देऊ, तुम्ही नाव लिहून घ्या.
एका चेकीवर ठेवतो नाव, इथं नोंद करू.
मग मी तुम्हाला वाटलं तर पेपर पण तुम्ही मला काढून द्याल, पण मला तुम्हाला त्रास द्यायचा नाही आहे,
तर असा प्रश्न नाव काका, मी काय म्हणतो, आम्ही बिना याचं डॉक्टरशी आम्ही कसं देऊ शकत नाही
लक्षात ठेवा. पण हो, पण डॉक्टर नाही तर त्याची चूकच आहे ना.
हां, तेच ना. तुमचं नाव लिहून ठेवतो, नाव सांगा.
मग रजिस्टरमध्ये लिहा, असं नका लिहू.
मी इथं रजिस्टर मी हे करणार, मी इथं.
हो, लिहा लिहा तुम्ही आधी.
हां, घ्या.
विनोद लोटलीकर.
इलेक्शन ड्युटीला कसे काय गेले? इलेक्शन ड्युटी डॉक्टरांना नाही दिलेली आहे.
आम्हाला 20 तारखेला आहे आम्हाला.
मग दवाखान्यामधल्या लोकांना, डॉक्टरांना, परिचारिकांना इलेक्शन.
किती वय तुमचं?
माझा 52.
कुठे राहिला तुम्ही?
हे Girgaon च,
Girgaon मध्ये कुठे?
अग्रवाल भवन.
हां, अग्रवाल भवन.
हां.
ही समोरचं.
हो.
आता ज्यांना या प्रकाराला सामोरं जावं लागलं त्या विनोद लोटलीकर यांच्याशीही आम्ही संपर्क साधला आणि त्यांनी घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला.
सर्वप्रथम मला सर्दी खोकल्याचा त्रास कंटिन्यू होतो आहे, तर त्यानिमित्ताने मी आज महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये गेलो, तर त्या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल नव्हते. मी व्यवस्थित सगळी आतपर्यंत जाऊन बघून आलो. तर तुम्ही त्यांना विचारलं की मला औषधं पाहिजेत, तर त्यांनी सांगितले की औषधं मिळतील पण तुम्हाला डॉक्टर नाही. म्हणजे डॉक्टर कुठे गेले? तर डॉक्टर निवडणुकीच्या ह्याच्यासाठी त्यांना ड्युटी लागली, तिकडे गेले. तर मी तर म्हटलं त्यांना की बाबा एका आता मध्ये काहीतरी आंदोलन झालं होतं, एका पक्षाने सांगितलं होतं की हॉस्पिटलमधले डॉक्टर वगैरे त्यांना ह्या ड्युट्या द्यायच्या नाहीत निवडणुकीच्या, मग कसे काय गेले? मग इथे अचानक समजा एखादी गर्भवती बाई आली किंवा एखादा ज्येष्ठ नागरिक आला, तुम्ही आता स्वतःच्या मनाने औषधं देणार, उद्या त्यांचं काही बरं वाईट झालं किंवा मोठा कुठलाही घटना घटू शकते, तर का नाही आहेत? तर त्यावर ते सारखं तेच सांगायचे, डॉक्टर नाही आहेत, ह्या वेळेला निघून जातात, ह्या वेळेला नसतात, इलेक्शन ड्युटीलाच जातात. मी म्हटलं हे योग्य नाही.
मग तुम्हाला औषध दिलं कोणी?
औषध तिकडे जो ड्रेसिंग करतो, मलमपट्टी वगैरे करतो, एक सामान्य जो तिकडे लिहायला बसलेला असतो तो सगळी ड्रेसिंग वगैरे करतो, तो कंपाऊंडर पण नव्हता. त्यांनी मला शेवटी घाबरून डॉक्टरला फोन लावून दिला की असं असं इथे आलेले आहेत पेशंट आणि ते डॉक्टरांनाच भेटायला मागतात. तेव्हा ती डॉक्टर माझ्याशी त्याच्या फोनवरून बोलली आणि मग तिला मी विचारलं, बाबा तुम्ही नाही तर माझं चेकअप वगैरे कोण करणार, नुसते औषधं घेऊन चालणार नाही, मला ट्रीटमेंटची गरज आहे. तर ती बोलली नाही, मी फोनवर सांगते आणि तुम्ही औषधं घ्या. मग त्यांनी त्यांना फोनवरून सांगितलं, त्यानंतर त्यांनी मला औषध दिलं. पण ते काही योग्य नाही, फार मोठी दुर्घटना घडू शकते.
Mumbai सारख्या ठिकाणी आपला दवाखान्यामध्ये जर का रुग्णांसोबत अशा पद्धतीचं बेजबाबदार वागणं जे आहे ते जर का होत असेल तर प्रशासनानं या ज्या सुविधा दिलेल्या आहेत तर त्या सुविधांचा खरंच रुग्णांना उपयोग होतो का, सामान्य जनतेला उपयोग होतो का? त्याचसोबत ह्या संपूर्ण प्रकरणाची गंभीर पद्धतीनं दखल घेतली जाणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे मतदारांच्या जीवावर निवडून येतात, तर त्या मतदारांच्या जीवापेक्षा निवडणुकीची कामं महत्त्वाची आहेत का, असे अनेक महत्त्वाचे प्रश्न ह्या घटनेनंतर समोर आलेले आहेत. लोकमत Mumbai साठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Girgaon.